हाय मित्रांनो, श्री गुरुदेव, गुड मॉर्निंग. तर आपली सुरुवात झाली आज सकाळी सकाळी. देवपूजा पण झाली सकाळी आणि आता आपण थोड्या वेळात जाणार आहे सांगा. आणि आज बघा बाहेर दिसत नाही, जास्त उजेड पडतोय, बाहेर कडक ऊन पडलाय. तर ठीक आहे मित्रांनो, आपण भेटूया आता टमाट्याच्या वावरामध्ये. तर या आहे आपली गाडी. आपण गाडीला आता डबा अगोदरच लावून ठेवला आहे. तर थोडा अंतर जास्त लांब आहे, त्याच्यामुळे आपण आपली गाडी घेऊन जाणार आहे. गाडीच्या समोर बघा स्वामीजींचा फोटो पण लावलेला आहे. तर चला आपण आता निघूया. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहे कामाला. हे बघा आपली गाडी. आता मी आलो आहे जोडीदाराकडे, पण जोडीदार पुढे निघून गेला आहे पायी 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 माझी वाट पाहून, कारण आपण झालो आहे लेट. चला आता आपण लगेच निघूया, वावरात गेल्यानंतर भेटूया. तर मित्रांनो, आपण आता कामावर पोचलो आहे. इकडे गाडी लावली, इकडं सुतळी आपण आता तोडून घेतो बांधण्यासाठी. तर बघा हे काका सुतळी तोडतोय आता आपल्याला टमाट्या बांधायला. आपला आजचा सारा दिवस कसा जाणार आहे टमाट्या बांधता बांधता. आज पूर्ण ऊन पडलं आहे खुला. तर व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या. तर आता आमची सुतळी तोडणं झाली आहे. तर आता आम्ही चाललो टोमॅटो बांधण्यासाठी. हे बघा, नाही सापडला ना गज कुठंतरी, हा गवतामध्येच पडला असेल होतो. तर मित्रांनो, इकडं कूलरचा गज हरवला आहे या ठिकाणी. तर आम्हाला शोधून पण सापडला नाही, कारण ही वरची तार कूलरने फिट करावं लागते. तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला माहिती असेल कूलर कशाला म्हणतात. तर मित्र, आम्ही आता आलोय वावरामध्ये. हे बघा एवढ्या बांधायच्या बाकी. तर मित्रांनो, ही बघा सुतळी आपण बांधली आणि हा बघा चाकू. आणि आता आपण बांधलोय तांबाट्या. आता आपण वावरात आलोय वावरामध्ये. तर आता आपल्याला सारा दिवसामधून एवढ्या तांबाट्या बांधायच्या सारा दिवसात. पण आता कडक ऊन पडलाय मस्तपैकी, पण दुपारनंतर भरपूर पाऊस येतो, पण आज येतो का नाही माहीत नाही. तर व्हिडिओ कसा होतो पाहत राहा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, निम्म्या टमाट्या बांधल्या आणि आता आम्ही उन्हाचे थोडा बसलोय. हे बघा माझ्या पाठीमागे एवढ्या बांधत आलो, पण अजून भरपूर बांधायच्या बाकी आहे. आजचा दिवस पूर्ण जाणार आहे, अजून पंधरा वीस सऱ्या बाकी आहेत. मित्रांनो, काल खूप पाऊस चालू होता सारा दिवस आणि आज परमानाच्या बाहेर ऊन तापतोय. आम्ही उन्हातच आज टोमॅटो बांधतोय आणि उन्हातच बसलोय.
कारण आज तर दुपारनंतर एवढा येईल ना, चार नंतर पूर्ण झोडून टाकेल. पण पाऊस पण गरजेचं आहे, आलाय पाहिजे. तर आपल्या तांबाट्या झाल्या पाहिजे, कारण दहा पंधरा साऱ्या राहिल्या. चार वाजेपर्यंत आम्ही कोणत्या हालतमध्ये बांधूनच टाकू. तर चला आता आमचा आराम पण झाला आहे भरपूर, आता आम्ही परत बांधायला लागतो आहे. परत दुपारची सुट्टी होईल, कारण आता वाजत आला एक दोन वाजता आपली दुपारची सुट्टी होईल. तर सारा दिवस व्हिडिओ पाहत राहा, पाऊस येतो का नाही येतो व्हिडिओमध्ये नक्की पहा.
मित्रांनो, नारळ आम्हाला भेटला. तर बघा, तिकडचं नारळाचं झाड आहे, तर एक पडला होता खाली, तर आम्ही आता सोलतोय.
सोलायची माहिती नाही.
सोलायची माहिती नाही, पण सोलतोय. हे बघा नारळाचं झाड, भरपूर नारळ आहे, पण हवा वाळेल नारळ आहे, पण पडला आहे, त्याच्यामुळे आपण त्याला आता फोडून खाणार आहे.
मित्रांनो, दुपारची सुट्टी झाली, जेवण झालेत, आता आम्ही परत वावरात आलो आहे. आणि हे बघा पाठीमागं, माझ्या पाठीमागं आता परत पाऊस भरायला सुरुवात झाली आहे, कारण आता वाजले आहेत दोन अडीच आणि तो चार वाजता कंप्लीट येणार पाहिजे. कारण मित्रांनो पाऊस जर आला ना तर टोमॅटो बांधता जमत नाही, कारण सुतळी पण ओली होऊन जाते आणि वल्ल वल्ल सगळं चिखल पण होतो, त्याच्यामुळे टोमॅटो बांधायला त्रास होतो. तर चला तर आम्ही आता फटाफट फटाफट पावसाला यायच्या अगोदर टमाटे बांधून घेणार आहे.
शेतकऱ्याला आणि मजुराला खूप कष्ट घ्यावं लागतात, तेव्हा हे सगळं दिसतं. मित्रांनो, शेतकऱ्याला आणि मजुराला खूप कष्ट घ्यावं लागते, तेव्हा हे सगळं दिसतं. आणि शेतकरी राजाला तर मित्रांनो एवढे क कष्ट घेऊनसुद्धा माल निघाल्यानंतर त्याला भाव भेटत नाही. आणि मजुराला पण रोज कष्ट करून पैसे कमवावं लागते, तेव्हा पैसे दिसतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि आपला चॅनल यूट्यूब चॅनल लवकर ग्रो होऊ द्या, हजार सबस्क्रायबर लवकर कंप्लीट करा आणि आपण सुद्धा सक्सेस ठरू यूट्यूबमध्ये. आणि ही मजुरी करायचे दिवस कमी होतील. आणि शेतकऱ्यासाठी पण एक लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण प्रत्येकाचे मोठे मोठे स्वप्न बघून हे सगळं केलं असतं. आता या शेतकरी राजाने हे सगळं उभं केलं, हे टोमॅटो लावले ते का तर त्याचे स्वप्न आहे काहीतरी. पण आपण काय करतो, टमाट्याचे वीस रुपयाचा टोमॅटो चाळीस रुपये झाला की लगेच आपण बोंबा मारायला सुरुवात करतो. का शेतकऱ्याचे स्वप्न पुरे नाही करायचे का? शेतकऱ्याचे स्वप्न पुरे नाही व्हायला पाहिजे का? तुम्ही पण शेतकरी शेतकरी असाल तर नक्की चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, प्रमाणाच्या बाहेर जास्त पाऊस चालू झाला आहे आता. बघा, आवाज येत असेल तुम्हाला, कारण आम्ही आता शेडमध्ये लपलो, त्याच्यामुळे तुम्हाला काही दाखवता येत नाही. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्याकडनं यूट्यूबमध्ये काही चुका राहत असतील, व्हिडिओ बनवताना काही कमी राहत असतील तर मित्रांनो तुम्ही नक्की सांगत जा कमेंटमध्ये, त्याच्यामध्ये मी व्हिडिओमध्ये सुधारणा करू शकेल. बाकी काही नाही. मित्रांनो, पाऊस चालू झाला आहे भरपूर. आपल्या टमाटे आता बांधायचे झाले आहेत आणि आपली सुट्टी पण झाली. आता वाजले संध्याकाळचे सहा. हे बघा माझ्या पाठीमागं टमाट्या पूर्ण बांधायचे झालेत. आणि मित्रांनो, इकडं आवळकंठीचं झाड मिळाला, तर हे बघा मी आवळकंठी तोडली आहे खाण्यासाठी. मित्रांनो, थोडी कडू लागते, तुरट असते, पण शरीरासाठी अत्यंत गुणकारी, अनेक रोगावर बा चांगली. तर तुम्ही सुद्धा खा, तुम्हाला कुठं भेटली तर.
दात दात पक्के व्हायसाठी
कारण आवळकंठीसारखं औषध दुसरं कोणताच नाही.
दात पक्के व्हायसाठी खूप.
आवळकंठीचा उपयोग मित्रांनो खोकला किंवा दाताच्या हिरड्या, घसासाठी, घशासाठी, परत पोटासाठी खूप गुणकारी आहे. अजून तापासाठी भरपूर आजार आवळकंठीपासून नीट होतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर भेटली ना कुठे गेल्यानंतर तर तुम्ही एकतरी आवळकंठी नक्की खा, खूप खूप चांगली आहे.
तर चला मित्रांनो, आता आपली सुट्टी झाली आहे, आपण आता निघूया घरी. आता वेळ झाली आहे आपल्या घरी जायची, कारण संध्याकाळचा टाईम झाला, घरी जायचं. घरी गेल्यानंतर फ्रेश व्हायचा, फ्रेश झाल्यानंतर देवपूजा, पुढचं तुम्हाला सांगायची गरज नाही. तर चला आणि भेटूया आपण आता पुढील ब्लॉगमध्ये उद्याच्या. उद्या आपण कुठं जाणार आहे, काय करणार आहे पाहूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. Tata bye bye. आणि आपल्याला जाताना व्हिडिओ बनवला तर दाखवल, नाही बनवला तर उद्या. तर निघालो आता आम्ही घरी, आपली सुट्टी झाली आता. हातपाय धुवायचे आणि लगेच निघायचे. कवळं कवळं ऊन किती मस्त वाटतंय हे बघा. काका चालले पुढं, मी त्यांच्या पाठीमागं व्हिडिओ शूट करतोय. त्यांना अजून यूट्यूब काय तेच माहिती नाही आहे. तर चला निघूया आपण आता घरी.